नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ह्याच्या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत, सद्यस्थितीत पाहायला गेलं तर विविध भजनी कलाकार, तदनंतर दशावतार कलाकार गुरुपौर्णिमा साजरी करतात. मात्र या ठिकाणी आजच्या ज्या गुरुपौर्णिमेचं औचित्य आहे आणि त्यानिमित्त एक आगळ्या वेगळ्या प्रकारची जी गुरुपौर्णिमा या ठिकाणी साजरी केली आहे, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक दशावतार कलाकार अर्थात कुडाळ तालुक्यातील भोईचे केरवडे ह्या गावातील एक दशावतार कलाकार, त्यांची ओळख आपण अ, निश्चितच करून घेणार आहोत. नेमकी कशा रीतीने अ, त्यांनी ही गुरुपौर्णिमा साजरी केली आहे, काय अ, त्यांचा संदेश आहे, जेणेकरून आपण सद्यस्थितीत पाहिलं असेल तर अ, युवा वर्ग कोणत्या रीतीने अ, वळतोय, कशा रीतीने त्याची प्रगती अ, व्हायला पाहिजे, अध्यात्म असेल किंवा अ, सद्यस्थितीत आपण बघितलं असेल तर विविध दशावतार किंवा भजनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे प्रबोधन चालू आहे, समाज प्रबोधन प्रबोधन ते नेमकं कशा रीतीने फळाला येतं हे सगळं कायाच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे या माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर आपण ही नेमकी गुरुपौर्णिमा कोणते दशावतार कलाकार करतायत आणि कशा रीतीने साजरी करतायत हे सगळं अशा ब्लॉगच्या माध्यमातून बघतोय. चला.
मगाशीच बोलल्याप्रमाणे आता आपण ज्या दशावतार कलाकारांकडे पोहोचलेलो आहोत, ज्यांनी विविध पारंपरिक दशावतार नाट्यमंडळामध्ये काम केलेलं आहे, असे दशावतार कलाकार अ, आपण स्क्रीनवर बघितल्यानंतर आपल्याला ओळखीचे नक्कीच वाटले असतील, पण एक अ, औपचारिकता म्हणून या ठिकाणी आपण त्यांची ओळख करून घेतोय. अ, नमस्कार अ, दशावतार कलाकार, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्त्री अभिनय कलाकार, अ, तुमचं नाव आणि अ, गेली कित्येक वर्ष या ठिकाणी कोणकोणत्या दशावतार कंपन्यांमध्ये काम केलंय ही थोडक्यात ओळख आपल्याकडून हवी, यासाठी अ, तुम्हाला मी प्रश्न विचारतोय, काय सांगाल? नमस्कार.
माझं नाव चंद्रकांत मोहन परब उर्फ बंड्या. मला सर्वजण खऱ्या नावाने कोणी ओळखत नाही, बंड्या म्हणून सर्वजण, बंड्या परब म्हणून सर्वजण ओळखतात. मी गेली आठ वर्ष दशावतार क्षेत्रात कार्यरत आहे. मामा मोचेमाडकर, खानोलकर, कैलासवासी बाबी कलिंगण, तसेच बाळकृष्ण गोरे या दशावतार कंपनीमध्ये काम केलेलं आहे.
आणि आज आपण जर बघितलं असेल तर एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दशावतार कलाकार गुरुपौर्णिमा ही विविध स्तरावर साजरी केली जाते. आपण शालेय स्तरावर गुरुजींची पूजा करतो, तदनंतर कॉलेज स्तरावर प्राध्यापकांची करतो. सद्यस्थितीत जर आपण संगीत क्षेत्र म्हटलं तर भजनी बुवा असतील, पखवाजवादक असतील, त्यांची पूजा केली जाते. दशावतार क्षेत्रामध्ये सुद्धा ज्या गुरुकडून दशावतार शिकतायत त्यांच्याकडून सुद्धा साजरी केली जाते. मात्र हे जे आपण दशावतार कलाकार बघत आहात त्यांनी एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी एक कृत्य करण्याचं प्रयोजन केलेलं आहे. नेमकी काय ही गुरुपौर्णिमा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय आणि त्यांना साधारणतः केव्हापासून ही अशा प्रकारची आगळ्या वेगळ्या स्वरूपाची ही गुरुपूजन सेवा आहे. अर्थातच आपण म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव, नंतर गुरुदेवो भव, ही कुठेतरी संस्कृत वाणी आहे ती जपत असताना आपल्याला हे दिसत आहेत. काय नेमकं विशेष आहे ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल ह्या गुरुपौर्णिमेविषयी?
एकच की आतापर्यंत आजच नाही तर मी लहानपणापासून मला ही सवयच आहे की कुठेही जाताना येताना आई बाबांच्या पा- न पायाला नमस्कार करून जावं. पप्पा बऱ्याच वेळा कामानिमित्त कुठे गेले तर मिळत नाहीत, पण आई असतेच. पण महत्वाचं काम असतं ते कुठचंही असतं, घरातून जाताना त्यांना नमस्कार करून जाणं हे माझं पहिल्यापासूनची सवयी आहे. आणि आज मी ठरविलं म्हणजे सगळेजण गुरुचे चरण धुत धुवून पूजे पूजे पाद्यपूजा करतात, पण प्रत्येक गुरुपौर्णिमा मी हेच करतो. पण आजही तसंच करावं ही इच्छा निर्माण झाली आणि तुम्ही आम्हाला भेट दिली, ऐकू आमचं सगळं ऐकून हे खरोखरच समाधानकारक आहे. कारण मला तर असं वाटतंय आतापर्यंत बरेच युवक आहेत किंवा कित्येक पुरुष आहेत, महिला आहेत, आई वडिलांची मुलं आहेत, थोडक्यात सांगायचं म्हणजे तर त्यांना आतापर्यंत काही काही जण आई वडिलांना विचारत नाहीत किंवा दुर्लक्ष करतात. नमस्कार करायचं असलं तरी काही काही जणांना लाज वाटते, पण आपल्या आई वडिलांना नमस्कार करताना कोणत्याच बाबतीत लाजायचं नसतं, कारण आई बापाच्या चरणात सर्व तीर्थ सामावलेली आहेत.
आणि म्हणूनच मी ठरवलं की इतरत्र तीर्थक्षेत्र फिरायला जाण्यापेक्षा, गुरुपौर्णिमा किंवा कुठे जाण्यापेक्षा आपल्या घरातच एक तीर्थ आहे, मग ते जवळचं तीर्थ सोडून मी बाहेर का जाऊ? म्हणूनच मी ठरवले की माझ्या तीर्थापर्यंत मी जाऊन मी इथे आहेच, पण त्या तीर्थात आपण न्हावून घ्यावं असं माझ्या मनाला वाटलं. म्हणून ही गुरुपौर्णिमा अशी साजरी करावी असं मला आतापर्यंत वाटतच होतं, मी करतच आलो आणि याच्या पुढे सुद्धा असंच मी करणारच आहे.
साधारणतः ही अशा स्वरूपाची जी पाद्यपूजा आहे ती साधारण किती वर्ष झाली तुम्ही करत आहात?
मी पहिल्यांदा नमस्कार पहिल्यापासूनच करतो, पण गेली दहा वर्ष म्हटलं तरी हरकत नाही. मी हे सर्व म्हणजे घरी एखाद्या वेळेस नसलो, कामानिमित्त कुठे गेलो ते राहून जाते, पण तिथून सुद्धा नमस्कार मी अंतःकरणातून करतच असतो. पण आजच्या दिनी मला असा योगायोग आजच आला नाही तर कित्येक वर्ष मी अशी पूजा करतोय.
तसंच या ठिकाणी आपण बघितलं सद्यस्थितीतील तरुण वर्ग जो आहे आणि अध्यात्म किंवा दशावतार क्षेत्रामध्ये आपण विचार केला तर तर हे जे काय अध्याय वगैरे आहेत ते दशावतार माध्यमातून रसिकांपर्यंत पोहोचवत असतात. यामधून सुद्धा काहीतरी ना तरी संदेश द्यायचा असतो. तशाच स्वरूपात हा आगळा वेगळा संदेश तुम्ही युवकांना काय म्हणून द्याल?
मी एकच सांगेन, माझा आदर्श घ्याच असं मी म्हणणार नाही, पण कोणावर जबरदस्ती करू शकत नाही, ज्याच्या ज्याच्या मनाचा प्रश्न आहे. पण आपण जसं कुठे गेलो की मोठा कार्यकर्ता दिसला किंवा इतर तो मोठा माणूस दिसला की त्याला नमस्कार करतो पुढे जाऊन, किंवा कोणीतरी एखादी काहीतरी हाव दाखवली पैशाची किंवा आणि कसली, तर त्याला पायाला हात लावून नमस्कार करतो. पण आपल्या आई बापाला नमस्कार करायला का आपण घाबरायचं किंवा का लाजायचं? माझं एकच तरुण पिढीला सांगणं आहे की मी कोणी मोठा हे ना दिव्य पुरुष नाही आहे, पण माझ्या मनाला वाटलं ते मी केलं. त्याचप्रमाणे सर्वांनी जर का आपल्या आई बापाची सेवा केली किंवा त्यांना नमस्कार करून बाहेर गेलं तर कुठच्याच कामात अडथळा येत नाही. हा चांगला अनुभव माझा लहानपणापासूनचा आहे. नाही म्हटलं तरी पाच वर्षानंतरचा, म्हणजे पाच वर्ष ज्यावेळी समजत म्हणजे व्यवस्थित समजायला लागलं तेव्हापासून मी नमस्कार करण्याची पद्धत ठेवली, ते अजूनपर्यंत मला काहीच कमी पडलं नाही आणि त्यांच्या पाया पडून गेल्याच्या नंतर मला काहीच कुठेच अडथळे येत नाहीत. हा माझा अनुभव आहे, तो प्रत्येकाने सुद्धा तसाच अनुभव जीवनात घ्यावा, कारण अनुभव हा सुद्धा एक माणसाचा गुरु आहे. कारण ज्याच्या त्याच्या मना जीवनात जे काय घडतं ते घडल्याशिवाय त्याला समजत नाही की हे खरं आहे की नाही.
गुरुपौर्णिमा आहे, युवकांना काय संदेश द्याल सद्यस्थितीत? कारण सद्य स्थितीत जर पाहिलं तर मोबाईल किंवा अन्य ज्या काही प्रलोभनात्मक ज्या गोष्टी असतात त्याकडे युवक सध्याचा वळलेला असतो. मग एक दशावतार कलाकार म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून अशा तरुणांसाठी तुम्ही काय सांगाल?
मी एकच सांगू इच्छितो, कुठच्या गुरुची कोणी पूजा करावी ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, पण आपल्या आई बापाला केव्हाच विसरू नये. गुरुपौर्णिमा म्हटल्याच्या नंतर एक त्या दिवसाला तरी महत्व आहे. बाकीच्या दिवशी तुम्ही नमस्कार का किंवा नको करू ते तुमच्यावर, प्रत्येकाच्या मनावर. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी निदान त्या दिवशी आई वडिलांची पूजा किंवा त्यांना नमस्कार करून एखादी पूजा करणं शक्य नसेल तर नमस्कार तरी करून किंवा त्यांचे चरण वगैरे धुवून साधारण तरी हे करावं. कारण गुरुपौर्णिमेला तेवढंच, कारण आई पहिली गुरु असते. पितृ मातृदेव भव, पितृभव देव भव, गुरुदेव भव असे गुरु आहे. त्यानंतर तुम्ही इतर गुरूंचे करा, मी नाही म्हणत नाही, पण प्रथम तर आई वडिलांचीच पूजा केली पाहिजे.
यंदाची ही गुरुपौर्णिमा ही आगळ्या वेगळ्या स्वरूपाची आपल्याला बघायला निश्चितच मिळालेली आहे. पुढील वर्षी नेमकं काय नियोजन आहे या गुरुपौर्णिमेचं?
अं, ते तुम्हाला आता सांगू शकत नाही, कारण ज्यावेळी गुरुपौर्णिमा येणार आहे त्याच्या अगोदर मी ठरवतो काही दिवस काय करायचं ते. आणि ते आई बाबांना सुद्धा, माझ्या मम्मी पप्पांना पण माहीत नव्हतं मी काय करणार आहे ते. पण गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर आईला माहितीच असतं शेवटी काय आहे ते, पण एखाद्याच्या लक्षात राहत नाही कॅलेंडरनुसार. म्हणून मी अचानक सरप्राईज देतात तसं आज करायचं ठरवलं आणि याच्या पुढे सुद्धा मी करतच राहणार. आणि माझी एकच विनंती आहे सर्वांना, तुम्ही सुद्धा असंच करा. तुम्हाला काही कोणती कामं असू दे किंवा एखाद्याचं लग्न झालं असेल तर आई एका बाजूच्या घरात असते, बाबा एकाकडे असतात, दोन भावंड असली तर तर तसं मला काही करायचंय, मला एकत्र कुटुंबातच राहायचंय. आई वडिलांना शेवटपर्यंत एकाच ठिकाणी आम्हाला ठेवायचं आहे.
ओके, धन्यवाद.
जशी माझी इच्छा आहे तशी माझ्या भावाची सुद्धा इच्छा आहे.
पण निश्चितच भावाशी सुद्धा आपली चर्चा असणार आहे.
हा,
तसंच एक जाता जाता प्रश्न, कारण मालवणी माणसाक एक उत्सुकता असा दशावतार कलाकार नेमकं पुढल्या वर्षी खय असतलो, तुम्ही पुढे खय?
हा. <laughs> पुढच्या वर्षी, ह्या वर्षी मी बाळकृष्ण गोरे दशावतारमध्ये होतो. चांगल्या पद्धतीने तिथे नाट्यप्रयोग सादर करायला मिळाले, चांगलं मार्गदर्शन मिळालं दिनेश गोरे साहेब यांचं. आणि पुढच्या वर्षी नितीन आशेकर प्रस्तुत भूमिका दशावतार नाट्यमंडळ मळगाव या कंपनीत मी कार्यरत आहे.
म्हणजे निश्चितच आपल्याला त्या भूमिका दशावतार नाट्य मंडळ मळगाव अर्थात नितीन आशेकर प्रस्तुत या दशावतार कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहेत.
हा,
तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस दशावतार कारकिर्दीस सुद्धा माझा सिंधुदुर्ग मिनात वारंग या युट्यूब चॅनलवर खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद. तुम्ही येऊन आम्हाला सहकार्य केलात. एवढंच नव्हे तर आमचं हे नियोजन किंवा एक आमची सेवा आहे ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहात हे कोणालाच माहीत नव्हतं. फक्त तुम्ही त्या दिवशी विचारलात असं काय ते मी बोललो पटकन, पण हे कोणाला आणि आपली मोठेपण आपण सांगायचे नसतात, ती लोकांना समजायला हवी असं आपण काहीतरी करायचं असतं.
बरोबर.
आणि जे शंभरापेक्षा काहीतरी वेगळं करतो तोच आपला ठसा उमटू शकतो. तसं मला करायचं आहे जीवनात. पण मी कोणाला सांगणार नाही की माझी प्रसिद्धी करा किंवा काही नाही. पण तुम्ही आलात, आम- आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल तुमचेही मनपूर्वक आभार.
अ, माझा सिंधुदुर्ग या युट्यूब चॅनलबद्दल काय सांगाल?
युट्यूब चॅनलचे तुमचे आभार मानतो.
माझा सिंधुदुर्ग या युट्यूब चॅनलबद्दल तुमचं मत काय?
एकच मत की तुम्ही किती प्रयत्न घेता ते आम्हाला आज समजलं. याच्यापूर्वी मला माहीत होतं, कारण मी तुम्हाला नाट्यप्रयोगाच्या वेळी वगैरे बघितलं होतं, पावसातून सुद्धा भिजून गेला होता. आज अक्षरशः बरेच दिवस पाऊस पडतो. मी सुद्धा माझा भाजीचा व्यवसाय आहे, मी सुद्धा भाजी घेऊनच गेलो होतो आज. तिथून पाणी वगैरे यायचं ही भीतीच होती, पण तुमचा फोन लागत नव्हता तर मला टेन्शन होतं, म्हणजे तुम्ही किती वाजता पोहोचणार. मेन म्हणजे का तुम्ही व्यवस्थित यायला पाहिजे, तुम्ही येणार ही गॅरंटी होती आम्हाला. तरी सुद्धा तुम्ही तुमच्या फुलाकडे पाणी येऊन सुद्धा अर्धवट पाणी अ, असून सुद्धा त्या पाण्यातून तुम्ही गाडी घातलात आणि बाहेर आलात, हे महत्वाचं आहे. म्हणजे या तुमचा एवढा युट्यूब चॅनलची एवढी तुमची मेहनत आहे ती कुठेही वाया जाणार नाही. तुमच्या चॅनलला सुद्धा शुभेच्छा आणि असे तुमचा चॅनलचा उदो उदो व्हावं, उत्कर्ष व्हावं अशी त्या परमेश्वरावर प्रार्थना करतो आणि तुमचे आभार मानतो.
ओके, धन्यवाद. अ, तसंच आपल्यासोबत अ, दशावतार कलाकार बंड्या परब अ, यांच्या मातोश्री आहेत. अ, काय सांगणार, हा जो काही तुमच्या मुलाने थाट केलेला आहे, काय सांगणार या गुरुपौर्णिमेविषयी?
नमस्कार, मी शुभांगी मोहन परब उर्फ बंड्याची आई. माझा मुलगा लहानपणापासून त्याला नाटकाचा जास्त छंद आहे. तो कायम आमची रोज अ, आजारपणाची दक्षता घेतो, त्यांनी काय पडायला देत नाही. तसंच माझा मुलगा माझा अभिमान आहे आणि प्रत्येक माणसाला अ, माझ्या मुलासारखं लाभावं अशी माझी इच्छा आहे, कारण माझा मुलगा खूपच चांगला आहे.
आणि आपल्यासोबत बंड्या परब अ, यांचे बाबा आहेत. अ, ही जी गुरुपौर्णिमा जी आहे ही आगळ्या वेगळ्या स्वरूपाची या ठिकाणी अ, साजरी केली आहे बंड्या याने. काय सांगाल ह्या त्याच्या थाटाबद्दल?
मी मोहन संताराम परब बोलत आहे. अं, माझा मुलगा बंड्या परब हा खूप हुशार असून दशावतारमध्ये काम क- प्रगती बऱ्याच ठिकाणी कंपनीमध्ये काम केलं त्याने आणि बऱ्याच ठिकाणी त्याची प्रगती झालेली आहे.
आज जो हा कार्यक्रम केलाय, अ, आज जो कार्यक्रम त्याने केलाय गुरुपौर्णिमा, अ, कसं वाटतंय?
हा आज जो कार्यक्रम केला आहे तो आम्हाला खूप आनंद वाटला आहे.
आपल्या आई वडिलांना वृद्ध आश्रमात टाकून त्यांची विल्हेवाट लावून असं कराय करण्यापेक्षा अं, घरी त्यांना काय पण असू दे, भाजी असू दे, भाकरी असू दे, त्यांना द्यावी. आणि माझ्या मुलासारखी त्यांनी आपल्या आई वडिलांची सेवा करणे हाच मोठा अं, खरा भाग्याचा सण आहे.
मी जाता जाता एकच सांगेन की सर्व मुलांनी किंवा मुलींनी एवढंच लक्षात ठेवा, कारण हे आई बापाचं पूजन करणं किंवा नमस्कार करणं हे आता माझ्यापासून सुरुवात नाही, ती देवदेवतांपासून सुरुवात झालेलीच आहे. त्याचप्रमाणे अनेक जण माझ्याप्रमाणे सुद्धा काही जण आई बापाचे सेवा पूजन करणारे असतीलच, पण तरी सुद्धा मला एक सांगावं असं वाटतंय की आतापर्यंत माझ्या बघण्यात आहेत किंवा ऐकण्यात सुद्धा आहेत, किती श्रीमंत लोक असले तरी सुद्धा आपल्या आई बापाला आपण स्वतः असताना सुद्धा वृद्ध आश्रमात ठेवतात आणि दुसऱ्याच्या स्वाधीन करतात. पण जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्या आई बापाची सेवा आपण स्वतः केली तर किती उत्तम आहे, किती आनंद मिळतो किंवा तो माणूस जीवनात किती प्रसन्न असतो, त्याच्यावर किती संकट येत नाहीत. असा सर्वांनी जर का केलं असेल तर माझ्याप्रमाणे एक चांगला अनुभव किंवा जीवनात यशस्वी नक्कीच व्हाल. त्याचप्रमाणे मी जशी आईबाबांची पूजन केले, सेवा केली, तसेच माझे दशावतार मला ज्यांनी शिकवलं, मला प्रथमतः दशावतारात घेऊन गेलेले माझे पप्पा, ते ते कोणाजवळ असते तर उत्कृष्ट स्त्रीपात्र करणारे, सध्या त्यांची तब्येत जरा सिरियस आहे. आमचे घावणे गावचे सुपुत्र बबन घावणकर यांची सुद्धा मी नेहमी दर गुरुपौर्णिमेला जातो, त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेतो आणि माझं मन मी समाधान करून घेतो. म्हणून एवढंच सांगेन की असं सर्वांनी जर का केलं असेल तर जीवनात सुखी होण्यापेक्षा समाधानी असणं महत्वाचं असतं माणसाने. लोक म्हणतात हे मला मिळालं मी सुखी आहे, पण मी जीवनात समाधानी आहे, मला कशाची चिंता नाहीये. कारण असं जर ह्याला कारण काय असेल तर आई बाबांचे आशीर्वाद, त्यांनी आमच्यासाठी मेहनत ज्याप्रमाणे घेतली त्याप्रमाणे आपणही त्यांच्यासाठी मेहनत घ्यावी, हा एकच संदेश मी सर्वांना सांगेन. धन्यवाद.